आपण नेहमी विविध महापुरुषांच्या पुतळ्याच्या विटंबना झाल्याच्या बातम्या पाहिल्या. त्यावेळी संबंधित हे कृत्य करणाऱ्यांना मनोरुग्ण असे म्हणतो. मात्र आम्ही जे दृश्य दाखवणार आहोत ते पाहून नक्की मनोरुग्ण कुणाला म्हणावे असा प्रश्न आपल्या मनाला पडल्याशिवाय राहणार नाही. सदरील वृत्त नक्की आपणास विचार करायला भाग पाडणारे आहे.
ठिकाण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवराय यांचा पुतळा. या ठिकाणी ही व्यक्तिमत्व पहा, पुतळ्याजवळ काय करत आहे. ही व्यक्ती मनोरुग्ण म्हणून गल्लीबोळात फिरते. मग ही व्यक्ती पुतळ्याजवळ काय करते हे पाहण्यासाठी थांबलो असता त्याने महाराजांच्या गळ्यातील सुकलेला हार पहिले काढले. त्यानंतर संपूर्ण पुतळा आपल्या कपड्यांनी स्वच्छ केला. महाराजांच्या तलवारीची स्वच्छता देखील केली. या वेळेत त्याने सुकलेला हार कुठेही न टाकता हातातच ठेवला. त्यानंतर तो सुकलेला हार हातात घेऊन निघून गेला. यावर नक्की हा व्यक्ती मनोरुग्ण असेल की केवळ आपण आपल्या स्वार्थासाठी अथवा आपल्या फायद्यासाठी केवळ फोटोसाठी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा वापर करणारे आपण. जे हार सुकलेले असतात ते आपण त्यांच्या गळ्यात तसेच ठेवून देतो. हे करताना आता नक्की मनोरुग्ण कुणाला म्हणावे असा प्रश्न निर्माण होतो. ही व्यक्ती नित्यनियमाने येथील पुतळ्याची स्वच्छता करते. मग खरा शिवप्रेमी कोण? ही व्यक्ती की स्वार्थासाठी महाराजांचा वापर करणारे आपण? याचा विचार होणे गरजेचे आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.